तर बघू शकताय आपल्याकडची जी म्हणजे लहान पिल्लं येतं किंवा आपल्याकडे जी लहान पिल्लं झाली होती तर त्याच्यामध्ये सर्वच पिल्लं आता ह्यावेळी तर सक्सेस झाली, तर ह्यावेळी एकाही पिल्लाची मॉर्टॅलिटी नाही. आणि असं जर तुम्ही बाजारातून आणून करता त्यावेळी जर शंभर टक्के जगलीत पिल्लं तर शंभर टक्के प्रॉफिटमध्ये येतात. आणि त्याच्यामध्ये पण सहा सात हजाराची खरेदी होती, जास्तीत जास्त आठ हजारापर्यंत खरेदी जाते. हजार दोन हजार ह्यांच्यावरती खर्च करावा लागतो. जरी तुम्ही बाजारात आणलं तरी हजार दोन हजाराचा तर जास्तच खर्च करावा लागतो आणि त्याच्यानंतर मग जे काय मध्ये विकता येतं ते विक्री होते. पण असं जर घरचं प्रोडक्शन असेल आणि त्याच्यावरती तुम्ही जर हजार दोन हजार खर्च करण्यापेक्षा दोन तीन हजाराचा खर्च करा, माझं तर वैयक्तिकमध्ये, आणि दोन तीन हजाराचा खर्च करून जर काय असं प्रोडक्शन बनवलं तर जो काय तुमचा नफा असतो किंवा जो काय तुम्हाला प्रॉफिट होणार असतं ते शंभर टक्के याच्यामध्ये प्रॉफिट होत असतं. कारण काय आहे, बाजारातून आपण आणतो ती मूळ किंमत जी असते त्यांची ती आपल्याला तर द्यावीच लागते सहा सात हजार, त्याला काही पर्यायच नसतो. पण त्याच्यामधनं जर नफा राहिला पाहिजे किंवा नफा पाहिजे तो आपला कमी राहत असतो. कारण बाजारातून खरेदीच आपली सहा सात हजाराची असते आणि नंतर विक्री दहा ते बारा हजारापर्यंत होते आणि त्यांचा खर्च होत असतो हजार दोन हजार रुपये तर खर्चच होत असतो त्यांना. त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी आम्ही सुद्धा केलेल्या आहेत. त्याच्यापेक्षा काय करायचं, अशा माद्या ठेवणे, त्यांना असलं प्रोडक्शन बनवणे आणि असलं प्रोडक्शन विका, अजिबात काय त्रास होत नाही. आणि जो काय पैसा आहे आपला लावलेला तो सर्व काही फायद्यामध्ये म्हणजे प्लसमध्ये जास्त प्रमाणात राहतो. आणि चला रे बाहेर. आणि हे सर्व आता म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मला थोडं थोडं चांगलं समजलं, कारण जेवढा काय मला करायचं म्हणजे प्रयोग करायचे होते म्हणजे माझा जो अनुभव आहे त्याच्यानुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण आम्हाला जो ह्याच्यामधलं कळलं समजलं त्याच्यानुसार आम्ही सांगितलं. आता माझ्याकडचं दोन हजार पंचवीसचं टॉपमधली मॉडेल बघा, हे सर्वात दोन तर गेलेलीच आहेत. आता हे थांबा रे जरा मागे सरका, दाखवू द्या त्याला, थांबा सरका. तर हा शिवा, थांब रे इकडे, जवळ कॅमेरा करा. सर्वात माझ्याकडचं म्हणजे टॉप मॉडेल आहे. ॲक्च्युली आपल्याला घरी ठेवायचं होतं, काही लोकांनी सांगितलं होतं मला की तुमच्याकडच्या मेलचे जेवढे आहेत तेवढ्यांचे व्हिडिओ पाठवा. तर हा आता आपल्याकडचा एक म्हणजे लेटेस्ट टॉप मॉडेल आपल्यामधला सध्याच्या घडीला तर टॉपमध्येच आहे, कारण त्याचा काही विषयच नाही. आणि इकडे इकडे बंटू शिवा तुझा, आणि सर्वात लो क्वालिटी बंटू सेट, दोन महिन्याचं पिल्लं आहे पण एकदम म्हणजे लहान पिल्लासारखंच अजून पण काम करते. आणि जी काय म्हणजे आता थोडं ॲक्टिव्हिटी करायला लागलाय, पण त्याला जी काय आहे तर म्हणजे ह्याच्या मागची जी पिल्लं आहेत किंवा ह्याच्या मागचे जे नर आहेत ह्याला खूप सतवतात. अशा पद्धतीतला हा बंटू सेट आहे. म्हणजे हा आपल्याकडचाच मेल आहे, पण जेवढी ॲक्टिव्हिटी पाहिजे होती तेवढी अजून नाही आहे त्याची, पण आहे चांगला. अजून त्याला थोडंसं मोठं व्हायला म्हणजे चांगलं व्हायला चांगला थोडा वेळ लागणार आहे. आता दुसरं एक मॉडेल दाखवतो, इकडे रे.
आणि हे सर्व मॉडेल मेलचं मॉडेल आहे. तर हा एक मेल आहे आणि एका सरांनी सांगितलं होतं मला की तुमच्याकडच्या मेल जे आहेत त्यांचं व्हिडिओ. तर हे एक जुळ्यामधलं मॉडेल आहे, जुळ्यामधलं आणि एकदम म्हणजे अजून काय लहानच आहे, अजून ह्याच्याबद्दल काय सांगता येणार नाही किंवा ह्याच्याबद्दल काय बोलता येणार नाही किंवा काय नाही. पण हे लहान मॉडेल तरीसुद्धा दंगामस्तीला एक नंबरचा आहे, काही प्रॉब्लेम नाही. अजून आतमध्ये दोन मॉडेल आहेत, तेही मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे आपल्याकडे ह्यावेळी नाही म्हटलं तरी दोन बाहेर विकले, म्हणजे एक पारनेरला एक बारामतीला, तिथे तीन आहेत, अजून आतमध्ये दोन आहेत आणि पलीकडे एक आहे. हे सर्व दोन हजार पंचवीसचं फक्त मेल झालं. आणि आज तिकडच्या एक फिमेलचं तुम्हाला दाखवतो. आता ही फिमेल बघा, हे बघू शकता काय क्वालिटीमध्ये आहे आणि काय आहे. तसेच अजून तुम्हाला दोन जनरेशन दाखवतो मी. तर आता ह्या दोन फिमेल बघू शकताय, आज त्यांची सुद्धा हेअरस्टाईल करून टाकलेली आहे. काय पद्धतीतनं येतात आणि कशा पद्धतीतनं येतात. तर जेव्हा तुम्ही घरच्या असं म्हणजे घरचे प्राणी बनवता किंवा घरच्या प्राण्यांची अशी क्वालिटी होते त्यावेळी मात्र जर असे प्राणी असतील तर मात्र पैसाही चांगला येतो आणि सर्वच गोष्टी सक्सेसफुल होत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढा शक्यतो होईल तेवढा असं घरच्या माद्यांवरती किंवा घरचे पिल्लं बनवण्यात जर होत असेल सक्सेसफुल तर शंभर टक्के माझं वैयक्तिकमध्ये की तुम्ही असं घरचं प्रोडक्शन करू शकता. कारण आत्ता सध्याची परिस्थिती जी आहे किंवा सध्याच्या परिस्थितीमध्ये मार्केट जे चाललं आहे त्याच्यानुसार काय होतं आहे की मार्केटसुद्धा हळूहळू हाय रेंजमध्ये चाललेलं आहे आणि मार्केटसुद्धा ह्या पिल्लांचं वाढत आहे. असं नाही की कमी होत आहे किंवा कमी होतं. सुरुवातीला आम्ही ज्या काळात क म्हणजे हे करत होतो तेव्हा कमीच होते, पण आताच्या ज्या काळामध्ये आम्ही पाहतोय त्याच्यानुसार ह्यांचं मार्केट चांगलं वाढत आहे आणि त्या मार्केटच्यानुसार तुम्हाला बाहेरून आणणं आणि बनवून विकणे हे खूप महागामध्ये जाणार आहे. त्याच्यापेक्षा काय करायचं आहे की आपल्या जे घरचं आहे किंवा आपलं जे बनणार आहे त्याला चांगलं बनवा आणि त्याच्यातून म्हणजे जो काय मदर घ्यावं लागेल तुम्हाला तो मदर थोडीशी घ्या आणि त्याच्यानुसारच हे सर्व काय बनवा. आणि अशा पद्धतीतनं जर माद्या बनत असतील, आता हे तीन साडेतीन महिन्याच्या माद्या आहेत माझ्या, आणि अशा जर माद्या बनत असतील तीन साडेतीन महिन्यामध्ये तर शंभर टक्के मोठ्या माद्या बनवायला किंवा काय करायला अजिबात त्रास नाही. आणि नेहमी आम्ही सांगत होतो की एक एक स्टेप बाय स्टेप बॅच निघत जाईल चांगली. आत्ताची ही बॅच ओकेच आहे, आता ह्याच्यानंतरची बॅच अजून ओके होईल. असं क्वालिटीमध्ये थोडं थोडं कन्वर्ट कन्वर्ट करत जायचे. आणि तुम्हाला मी त्या दोन ज्या माद्यांची हेअरस्टाईल केली त्याही मी आतमध्ये दाखवतो.
बघू शकता ह्या ज्या मागे उभी राहिल्या माझ्या, त्या ह्या आज माझ्याकडच्या माद्यांची हेअरस्टाईल केलेली आहे. आणि बिना केसांच्या माद्या म्हणजे जे काय तुम्हाला स्ट्रक्चर दिसलं पाहिजे किंवा काय ते ह्या पद्धतीनं दिसत आहे. आणि ह्या घरच्या माद्या जर अशा बनत असतील, म्हणजे हे घरचं प्रोडक्शन जर असं बनत असेल तर शंभर टक्के आपलं मेंढीपालन सक्सेस होऊ शकतं. त्याला म्हणजे दुसरं काहीच हेच नाही. कारण अडीच दोन महिन्यामध्ये जर अशी पिल्लं होत असतील किंवा अशी पिल्लं जर बनत असतील आपल्याकडे तर शंभर टक्के त्या पिल्लांचा शंभर टक्के त्या पिल्लांचा पैसा येतो. कारण काय होतं की ह्यांची जी ग्रोथ आहे किंवा ह्यांचं जे बॉडी वेट आहे किंवा ह्यांना जे लागणार आपण जे काही खुराक आहे ते चांगल्या पद्धतीनं दिलेलं असतं. त्याच्यामुळे ही आत्ता ही अशी करत असतात. आणि थोडे दिवस अजून जर ठेवलं ह्यांना तर ह्यांची ही बॉडी आणि क्वालिटी ही एक नंबर राहणार, कारण त्याला पर्यायच नसतो. आणि बाजारातून प्रत्येक वेळी आणणं किंवा प्रत्येक वेळी आणलेलं योग्य मिळेल ह्याची काही गॅरंटी नसते. त्याच्यामुळे प्रत्येक वेळी बाजाराच्या मागे न लागता थोडंसं आपलं असं घरचं प्रोडक्शन असावं, जेणेकरून आपल्याला जो काही पैसा मिळाला पाहिजे किंवा जो काही पैसा येतो तो शंभर टक्के ह्याच्यामधून मिळत असतो. त्याच्यामुळे थोडी का होईना आपलं होम प्रोडक्शन असणं गरजेचं आहे, हे मी वैयक्तिक सांगतो. कारण माझा जो अनुभव आहे किंवा माझा जो अंदाज आहे त्याच्यानुसारच मी सांगतोय. थोडंसं पण का होईना हे होम प्रोडक्शन असलं पाहिजे, त्याच्याशिवाय मेंढीपालन सक्सेस होत नाही. कारण जर आपल्याला चांगला याच्यातून नफा मिळवायचा असेल तर घरच्या मेंढ्या थोड्या तरी राहणं असणं राहणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय प्रत्येक वेळी बाहेरून आणू आणि प्रत्येक वेळी बाजारातून आणलेली विकू असं करण्यात कधीच सक्सेसफुल होत नाही. कारण त्याचा जो नफा आहे तो कमी प्रमाणात राहतो. जरी मी जरी ह्यांना बाजारात विकायचं म्हणलं किंवा माझ्याकडची जरी कोकरं बाजारात विकायची तरी मी काय आठ ते दहा हजाराच्या खाली विकू शकत नाही. मग तुम्ही घेणारा कोणी असला तरी त्याला काय म्हणजे तसं काय फरक पडत नसतो. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, तुमचा जो विक्रीचा जो नफा असतो म्हणजे आपण दोन चार महिने आणून ठेवणे आणि त्याच्यानंतर विकणे, त्याच्यामध्ये जो पैसा राहिला पाहिजे तो कमी राहतो. त्याच्यामुळे तो म्हणजे एकदम काटेकोरपणे केलेला व्यवसाय असतो. कारण एक दोन मॉर्टिलिटी झाली तर तो जो काय पैसा आपला फायद्याचा असतो तो सर्व संपलेला असतो, त्याच्यामध्ये राहतच नाही. त्याच्यामुळे काय होतं, प्रत्येक वेळी आपल्याला त्या रेंजमध्ये की कमी पैशामध्ये भेटेल किंवा चांगलंच भेटेल ह्याची वॉरंटी गॅरंटी मात्र कुठंच मिळू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर करत असाल, कोणीही करू द्या. काही लोकांनी मला आज व्हिडिओ पण पाठवलेत, काही लोकांनी मला सांगतात की आम्ही एवढ्यात घेतलं एवढ्यात विकतोय, चांगली गोष्ट आहे. पण त्याच्यातनं जर एखादी मॉर्टिलिटी झाली तर मात्र जेवढा आपला प्रॉफिट असतो तेवढा सर्व जात असतो. त्याच्यामुळे तसं काय करताना काळजी करा, काळजी घ्या. आणि असं काय करताना ह्यांच्यावरती हजार दोन हजारच फक्त खर्च करा. आता ते हे सांगतायत बघा, मी ही मला सांगतायत की तू खुराक घातलीस ते कमी पडते, अजून थोडंसं घाल म्हणजे आम्ही तुझ्या डोक्यावरती उभं राहू. तर ह्या पद्धतीतनं त्या असं असतं. आणि ह्या दोन्ही ज्या माद्या उड्या मारतायत त्यांची हेअरस्टाईल केली, मी तुम्हाला जवळनं दाखवतो. आणि अशा हेअरस्टाईल केलेत आहे तरी सुद्धा त्यांचं बघा काय चाललंय.
एक मिनिट, इकडे अरे दोघींनी पण. अरे थांबा थांबा, कॅमेरा तसाच राहू द्या, मी तुम्हाला जवळून दाखवतो आता. इकडे ए सरका जरा, थांब, ह्यांना उचलू. अरे हो थांब. आता हे बघू शकता एकदम जवळनं हेअरस्टाईल करून टाकलेली आज. काय होते बघूया, काय होत नसतं. आणि माझा एक अनुभव आला आहे, जेवढ्या लवकर केस कापाल तेवढ्या लवकर गुडगुडीत चांगली राहत आहेत, त्यांना वातावरण सुटेबल होते, त्याच्यामुळं कुठल्याच पिल्लाला धरायला लागलं नाही आम्हाला आणि त्यांनाही सवय लागायला लागली, त्याच्यामुळं तसलं काय नाही होत. आता दुसरी कुठे गेली, ही एक आहे, ही बघा, हिची पण केस बघा आज एकदम ओकेमध्ये. का तर आपण ह्यांच्यावरती जो अभ्यास केला आहे तो अभ्यास आपला सक्सेस झाल्यामुळं आपण ह्यांच्यावरती जे पाहिजेत ते प्रयोग करू शकतो. काहीही हरकत होत नाही आणि काहीही होणार नाही. आणि भविष्यामध्ये ह्या ज्या माद्या आहेत माझ्याकडे, माझ्या ज्या जुन्या माद्या आहेत ना त्या माद्यांच्या प्रमाणे ह्या माद्या होतील. माझ्याकडे जुन्या दोन तीन माद्या ज्या चांगल्या आहेत त्या माद्यांच्या प्रमाणे ह्या माद्यांना बनवायचे, त्याच्यानुसार आता नियोजन चाललेलं आहे. तर तुम्हाला पण असं काही करायचं असेल तर मात्र अशा पद्धतीनं करा. अजून आपण मेंढी पालनात प्रयोग चालूच आहेत, असं नाही की बंद झालं किंवा बंद आहेत, तर अजूनसुद्धा नवीन नवीन काहीतरी उद्योग, नवीन नवीन काहीतरी करणं चालूच आहे. थोड्या दिवसांनी मी अजून तुम्हाला दाखवेन की नवीन काय झालं किंवा नवीन काय प्रयोग आणले. तर मला त्याच्याशिवाय पर्यायच नाही, मला त्याच्याशिवाय चैनही पडत नाही, त्याच्यामुळं मी ते नवीन नवीन उद्योग आणणारच आहे.